महाराष्ट्र सरकारने जो हा उद्योगपती आहे त्याला फायदा पोहोचवण्यासाठी स्मार्ट प्रीपेड मीटर लावणं हे सक्तीचं आहे असं त्यांनी म्हटलं होतं आणि त्या विरोधात विदर्भ राज्य आंदोलन समितीने आंदोलन केले त्यामुळे बावनगुळे यांनी त्याला स्थगिती दिली पण नंतर इलेक्शन झाले आणि लाडका बहिणीला ला यांनी पंधराशे रुपये दिल्यामुळे ते प्रचंड बहुमताने निवडून आले आणि ईव्हीएम मध्ये घोळ केल्याने ते बी जे पी सरकार सत्तेमध्ये आले आणि नंतर लगेच त्यांनी स्मार्ट मीटर लावण्याचा आदेश दिला आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी त्यांनी ग्रामीणमध्ये असो शहरामध्ये असो स्मार्ट मीटर लावणे सुरू केलेले आहे आणि विदर्भ राज्य आंदोलन त्याचा सर्व्हे केला आणि त्या मध्ये आम्हाला आढळ आढळलं की जे स्मार्ट प्रिपेड मीटर आहे त्याचे बिल जे आहे ते दुपटीने येऊन राहिलेले आहे आणि विदर्भाची जनता त्यामुळे फार त्रस्त आहे त्यांना हे वीज स्मार्ट मीटर नको आहे त्यांना पूर्वीचे जे, जे मीटर होते तेच पाहिजे आहे आणि म्हणून विदर्भ राज्य आंदोलन समिती त्याच्या विरोधात हा आंदोलन त्यांनी पुकारलेला आहे आणि जोपर्यंत स्मार्ट मीटर लावणे हे सरकार बंद नाही करत हे उद्योगपतीचे सरकार आहे हे त्यांनी सिद्ध केलेले आहे गोरगरीबाच्या प्रश्नांशी गोरगरीब जनतेशी यांना काही जेणं देणं नाही आणि पाच किलो अन्नाच्या नावाखाली हे फक्त चारच किलो अन्न हे गरीब लोकांना देऊन राहिलेले आहे आणि म्हणून राहिलेले रा की हे हा देश हा महाशक्ती झालेला आहे तुम्ही ऐंशी करोड जनतेला फुकट अन्न देऊन राहिले की ते महाशक्ती कसं होणार आहे म्हणून हे मोदी सरकार देवेंद्र फडणवीस सरकार गरीब भोळ्या जनतेला फसवण्याचं काम करून राहिले म्हणून आमचं म्हणणं आहे की हे फसवणूक बंद करा जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे सत्तेची खुर्ची दिलेली आहे आणि जनता जर त्यांना तुम्ही त्रास द्याल तर तुमची कॉलर पकडून तुम्हाला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही हे आमची देवेंद्र फडणवीस सरकारला चेतावनी आहे आणि म्हणून हे जो जोपर्यंत लवकरात लवकर हे बंद करणार नाही तोपर्यंत आम्हाला आणि केंद्र सरकारला आणि आमची राज्य सरकारला आमची चेतावणी आहे की तुम्ही हे लवकरात लवकर लोगर त्वरित थांबा आणि या विदर्भाच्या नंतर अन्याय करणं बंद करा